नमस्कार शेतकरी बांधव, आज तुम्हाला मी सांगणार आहे नवीन अपडेट. PM Kisan, Namo Shetkari, कर्जमाफी, पीक विमा, नुकसानभरपाई, वीज अनुदान आणि बाजारभाव याबद्दल आजची ताजी माहिती घेऊया. चला मग, किसान योजनेचा पुढचा हप्ता येण्यासाठी हे काम सुरू आहे.
PM सुरुवात करू.
सरकारी शेतकऱ्यांची यादी तपासत आहे. eKYC झालेल्यांना पैसे आधी येतील. बँक आधार लिंक असलेले सुरक्षित. काही जिल्ह्यांना शेवटी तपासणी चालू आहे. सरळ शब्दात, पुढील काही दिवसात PM किसानचा हप्ता येऊ शकतो.
तो
योजना Namo Shetkari योजनेतून मिळणारे 6,000 रुपयांचे पैसे लवकरच सोडण्याची तयारी सुरू आहे. यादी तयार आहे, बँक तपासणी सुरू. पैसे टप्प्याटप्प्याने पाठवले जातील. सोपं बोलायचं तर या फेरीत हप्ता लवकरच माफी अपडेट.
कर्ज खात्यात येईल.
कर्जमाफीसाठी गावातील कागदपत्र सुरुवात झाली आहे. बँका नोंद जुळवत आहे. शेतकऱ्यांची माहिती तपासली जात आहे. काही गावांचे रिपोर्ट सरकारकडे पाठवले आहेत. सद्यस्थिती, नवी कर्जमाफीची यादी लवकरच अनुदान, कृषी पंप.
वीज येणार आहे.
शेतकऱ्यांसाठी पंपांची वीज अनुदान तयार केली जात आहे. मीटर रीडिंग घेतले जात आहे. बिल तपासणी सुरू आहे. अनुदान लवकरच जमा.
जमा होणार आहे.
नुकसानभरपाई. पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे पूर्ण होत आहेत. गावानिहाय नोंद, नुकसान किती हे ठरवले जात आहे. बँक खात्यांची तपासणी सुरू झालेली आहे. नुकसानभरपाई काही दिवसात.
पीक मिळू
विमा क्लेम. पीक विमा क्लेमचा हिशोब कंपनीकडून तयार केला जात आहे. पिकांचे नुकसान मोजले जात आहे. संरक्षण झाले. बँक तपशील तपासायला चालू आहे. सध्या माहिती, क्लेम लवकरच मिळण्याची बियाणे अनुदान.
शक्यता आहे.
खते आणि बियाण्यांचे अनुदान घेण्यासाठी साठा आणि नोंदी तपासल्या जात आहे. दुकानदाराच्या माल तपासला जात आहे. किती मागणी आहे ते पाहत आहेत. अनुदान लवकरच घोषित होईल.
होईल.
बाजारभाव. सोयाबीनचा बाजारभाव स्थिर आहे. तूरच्या बाजारात थोडी वाढ झालेली आहे. उडीद नाही. भाजीपाला काही मंड्यांमध्ये कमी भाव आहे. ऊस नेहमीप्रमाणेच भाव आहे. सरकार भावावर लक्ष. शेतकरी बांधवांनो, ही होती आजच्या सर्व योजनांची सोपी माहिती.
लक्ष ठेवून आहे.
PM Kisan, Namo Shetkari, कर्जमाफी, पीक विमा सगळ्या ठिकाणी सांगितलं. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब लवकर करा. धन्यवाद.